न्यायालयाच्या आदेशानंतरही मिळेना जमिनीचा ताबा. पालम तहसील कार्यालयासमोर चौऱ्याऐंशी वर्षाच्या वृद्ध शेतकऱ्याचे चार दिवसापासून उपोषण चालू. न्यायालयाच्या आदेशानंतरही शेतजमिनीचा ताबा मिळत नाही, त्यामुळे न्यायासाठी पालम तहसील कार्यालयासमोर दिनांक चौदा सप्टेंबर रोजी चौऱ्याऐंशी वर्ष वृद्ध शेतकरी विश्वनाथ देवकाते उपोषणाला बसले आहेत. पालम तालुक्यातील मौजे वानवाडी शेत शिवारात गट नंबर चौऱ्याण्णव एक व गट क्रमांक चौऱ्याण्णव तीन मध्ये शेतजमीन आहे. शेतामध्ये न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे तीन एकर हिस्सा सन दोन हजार बावीस सालीच मिळाला आहे. मात्र आजपर्यंत त्यांना शेतजमीन ताब्यात शासनाने दिलेली नाही. न्यायालयाचा हुकुमनामा परभणी जिल्हाधिकारी यांच्याकडे दोन हजार बावीस सालीच पाठवलेला आहे. सदरील अंमलबजावणी ही नियमाप्रमाणे सहा महिन्याच्या आत करणे बंधनकारक होते. मात्र विनाकारण कुठलीही कायदेशीर अडथळा किंवा आडकाठी नसताना हुकुमनामा बजावणीमध्ये जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप विश्वनाथ देवकाते यांनी निवेदनात केला आहे. वारंवार अर्ज निवेदन सादर करून सुद्धा काही उपयोग झालेला नाही. त्यामुळे येत्या सात दिवसाच्या आत जर न्यायालयाच्या हुकुमनाम्याची अंमलबजावणी करून सदरील तीन एकर जमिनीचा ताबा दिला नाही, यामुळे पालम तहसील कार्यालयासमोर भर पावसात तंबू टाकून विश्वनाथ देवकाते उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाला चार दिवस झाले आहेत, तरी महसूल प्रशासन याकडे लक्ष द्यायला तयार नाही. संबंधित शेतकरी वैतागून काही टोकाचे पाऊल उचलले तर याला जबाबदार कोण, म्हणून प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने न्याय देण्यासाठी प्रयत्न करावेत.
तुम्ही पालम तहसीलला चौथा दिवस झालं उपोषणाला बसलेत, तर त्याबद्दल काय सांगता आणि कशामुळं बसलेत?
हो, हे आमच्या वावराचं आम्हाला ताबा कोर्टाकडून भेटलेला आहे. तहसीलदाराला द्या म्हणाला होता, हे तहसीलदार आम्हाला ताबा देत नाही.
किती दिवस झालं?
आज चार दिवस झाले.
हां, किती दिवसापासून भांडणं करत आहेत तुम्ही?
आम्ही आमचं भांडण आज पन्नास वर्षापासून हे चालू आहे.
हं, तर काय झालं मग सांगा, पुढलं सांगा काय झालं.
पन्नास वर्षापासून चालू असून पूर्ण निर्णय आमच्यासारखेच आहे, तरी आम्हाला हे तहसीलदार अम, ताबा देत नाही आणि सातबारा आमच्या नावाच्या करीत नाही.
हां, अच्छा अच्छा. तर मग आता तुमचं काय म्हणणे आहे?
आमचं म्हणणं की आम्हाला ताबा द्यावा, आमचा सातबारा आम्हाला करून द्यावा, तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
तोपर्यंत उठणार नाहीत तुम्ही? कोण्या गावात आहे शेत तुमचं?
शेत अं, वान वानवाडी सेलूमधली, तीन एकर.
किती एकर आहे? तर पुढलं कोणा केलं आहे कब्जा?
कब्जा ते आमच्या भावाच्या पोराने.
बरं, अर्ज किती दिले तहसीलला?
तहसीलला दहा पंधरा अर्ज झाले असतील.
मग काय झालं मग?
काय तहसीलदार आम्हाला बोलूच नाही, बोलूच नाही गेली.
सुनावणी वगैरे ठेवली असेल ना?
ठुलिया काल काही उद्या आता हाय म्हणाला सुनावणी, हे मनानच काढायला तो सुनावणी नाही काही नाही.
बर. तुमचे वडील पालम तहसील समोर तीन दिवसापासून उपोषणाला बसलेत, शेती करतात, तर त्याबद्दल काय सांगताल?
आमचे वडील अ, एकूण पन्नास वर्षे झाली बा भांडणाला धरून. मग कोर्टात ग गावाकडे फैसला, औरंगाबादचा, दिल्लीचा, मुंबईचा पालम झाला. इतर त तहसीलमध्ये अ, समजा मॅटर आला तरी तहसीलदार आम्हाला मोजून बी देत नाही आणि मापणी बी करत नाही. देतो देतो म्हणूनच आम्हाला नुसतं फिरवायला आहे. मग आम्ही अ, न्याय मागायला तर ना न्याय देणार, म्हणून आम्ही हे निर्णय धरला. आता उपोषण धरावं, मरोबाई वाचो म्हणून आम्ही इथंच राहावं म्हणलं. आता दिलं तर जायचं, नाही तर इथंच मरून जायचं, हेच आम्ही निर्णय धरला आता.
आता तो जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत उठणार नाहीत तुम्ही.
तोपर्यंत आम्ही उठणारच नाही आता, मरूनच जाऊ जायचं. काय न्याय भेटला तरच आम्हाला जात नाही, जातच नाही.
तुमचे कोण आहेत ते बसलेले?
हे वडील आहेत आमचे.
अच्छा, काय वय आहे त्यांचं?
ऐंशीच्या जवळ असतात.
तुमचं म्हणणे आहे आता व न्याय भेटल्याशिवाय उठणार नाहीत तुम्ही.
उठायचंच नाही आता काही दिवस आता.
आज कोणी आलं होतं का भेटायला?
भेटायला यायलेच चालेल, पण काही त्याचं म्हणणं निघणार आले तोडगा.